Audio Jungle.
Vishwa Darshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जामखेड शहरातील अनधिकृत डिजिटल बॅनरवर कारवाई. जामखेड शहरातील लावण्यात आलेल्या अनधिकृत डिजिटल बॅनरवर जामखेड नगर परिषद व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाई करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी अजय साळवे व पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी स्वतः रस्त्यावर उतरून कारवाई केली आहे. या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले आहे. यावेळी मुख्याधिकारी यांनी पत्रकाराशी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले आहे की जामखेड शहरामध्ये विनापरवाने व अनधिकृत बॅनर लावण्यात आले होते. त्या अनुषंगाने प्रतिबंधक कारवाई सुरू करण्यात आली आहे. बॅनर लावणाऱ्यांना वारंवार सांगूनही कारवाई होत नव्हती, परंतु विनापरवानगी असणारे सर्व बॅनर हे नगर परिषद व पोलीस प्रशासन मार्फत कारवाई करण्यात आली आहे. मुख्याधिकारी यांनी बॅनर लावणाऱ्यांना सर्वांना आवाहन केले आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत, अशा प्रकारचे कोणत्याही स्वरूपाचे विनापरवाने बॅनर लावण्यात येऊ नये. जामखेड शहरात बॅनरमुळे विद्रुपीपणा भरपूर होत असल्याने अशा प्रकारे जामखेड शहरात कारवाई सुरू राहणार आहे. यावेळी जामखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे, पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनोलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव मॅडम, कार्यालय अध्यक्ष संभाजी कोकाटे, पाणी पुरवठा व आरोग्य विभाग ज्ञानेश्वर मिसाळ, कवादे साहेब, निरीक्षक घोडेकर, अभियंता इंजिनियर आमिर शेख, ढवळे साहेब, सूरज मोहिते, संतोष पवार, प्रमोद टेकाळे, विजय पवार, हितेश वीर, प्रणित सदाफुले, अतुल कोकाटे, राजेंद्र गायकवाड, किरण भोगे, तुषार केवडे, लक्ष्मण माने, गुड्डू शेख आदी नगर परिषदेचे कर्मचारी व पोलीस प्रशासन स्टाफ उपस्थित होते.
आज जामखेड शहरामध्ये अ, विनापरवानगी आणि अनधिकृत जे बॅनर पोस्टर लागलेले होते त्या अनुषंगाने प्रतिबंधात्मक कारवाई सुरू करण्यात आली होती. यापूर्वी देखील बॅनर लावणाऱ्यांना, ज्यांचे दुकान, ज्यांचे व्यवसाय आहेत त्या व्यावसायिकांना वारंवार सांगूनही या संदर्भात कसलीही कारवाई त्यांच्यामार्फत अ, होत नव्हती परवानगी घेण्याची. त्यामुळं आज विनापरवानगी असलेले सर्व बॅनर हे नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त कारवाईतून संयुक्त पथक स्थापन करून ही कारवाई करण्यात आली आहे.
जामखेड शहरात कालपासून नगर परिषद आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त उपक्रमातून शहराचं विद्रुपीकरण वाढलेलं आहे आणि विनापरवाना बॅनर्स बऱ्याच लोकांनी लावलेले होते. त्या अनुषंगाने नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाने असे विनापरवाना बॅनर्स काढण्याची मोहीम सुरू केलेली आहे.
या बॅनरच्या कारणावरून अनेक शहरात दंगली झालेल्या आहेत. काल नगर शहरात त्याचाच प्रकार घडलेला आहे. तर हे प्रकार टाळण्यासाठी नगर परिषद आणि पोलिसांनी विशेष करून अनधिकृत बॅनर किंवा आक्षेपार्ह बॅनर ज्या ज्या ठिकाणी असतील ते काढण्यात येतील. मी जनतेला एवढंच आवाहन करेल की जोही बॅनर लावायचा आहे तो अधिकृत नगर परिषदची परवानगी घ्यावी आणि बॅनर लावावा.
Audio Jungle.
बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क पप्पूभाई सय्यद ब्याण्णव सव्वीस अठरा बारा त्रेचाळीस, अजय अवसरे त्र्याण्णव सत्तर त्रेपन्न सेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर.